तर आज मेनू काय आहे ताटाला बघूया. तर आज अ, सांगू का, स्पेशल आहे. तर हा आहे कांदा आणि स्पेशल काय आहे तर अंड्याची आमटी. तुम्ही म्हणाल उकडलेली अंडी असेल आणि आमटी असेल, तर तसं नाही आहे. तर आधी आमटी करून घ्यायची आणि त्यात डायरेक्ट अंडी फोडायची आणि मग ही आहे अंड्याची आमटी. तर आमटी आधी फोडणी टाकायची, कांदा, लसूण, अं, तिखट, हळद आणि त्याचा रस्सा करून घ्यायचा आणि त्या रश्श्यामध्ये डायरेक्ट अंडी फोडायची आणि त्याची आमटी करायची. तर कधी तुम्ही अंड्याची आमटी खाऊन बघितली का? तर मला कमेंटमध्ये सांगा की कशी झालेली आहे ही अंड्याची आमटी. आणि ही आहे ज्वारीची भाकरी नाही आहे ही, ही आहे तांदळाची, अं, काय म्हणतात ह्याला, प- पत्रवडा किंवा तांदळाचा चिल्ला म्हणतात. हे आंबवलेलं तांदळाचं पीठ नाही आहे, तर हे डायरेक्ट तांदळाच्या पिठामध्ये पाणी घालायचं आणि हे अं, आपलं निर्लेपचा तवा असतोय का, त्या तव्यावर अं, हे डायरेक्ट चिल्ला तयार करायचा. इतका क्रिस्पी होतो आणि इतका छान लागतो आणि इतका थंड लागतो. तर मला कधी कधी तांदळाचा चिल्ला आवडतो. तर हा तांदळाचा चिल्ला आणि अंड्याची आमटी केलेली आहे. तर मला कमेंटमध्ये सांगा की तुम्ही अं, हा मेनू कसा आवडलेला आहे. Thank you.